नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत. बघू शकता आता आज मिट्टूच्या मम्मीने भाजीमध्ये केली कांद्याची पात. पात थोडी कमी घातली, डाळ थोडी जास्त घातली, चांगली लागते म्हणून. हे बघा इकडं बनवलं आहे भात मिट्टूसाठी आणि आमच्या बाळासाठी. आमचं बाळ काय म्हणजे छोटं नाही, मोठं आहे त्याचं, पण आम्ही लहानपणापासून त्याला बाळ म्हणतात म्हणून त्याला भात भाजी आवडती. कोकोसाठी आणि मिट्टूसाठी बाळासाठी आमच्या भात बनवावंच लागते. राधा कानाला तर भाजी भात आवडतेच, तुम्हाला तर माहितीच आहे. आज त्यांच्या आंघोळ्या फुल झाल्या उगं डाळ डाळ खाते. इकडं बनवल्यात पोळ्या आणि आमचं बाळ मारते जिम जयराज म्हणून त्यांनी इकडं बघा हे खाल्ले उकडून जिमसाठी त्याला. चला आता आपण कोकोला त्यांना भात देऊ. राधा, ए राधा, राधा कुठे आहे? राधा, राधा कुठे आहे? आंघोळ्या करून बघा कसं आज सगळं पेपर तेवाला करून ठेवलाय बघा. हे बघा, चला खाली या, चला चला. कुणी आंघोळ्या केल्या ग मी आज? राधा, ए राधा, चल ग मला माझ्या भूक लागली ग. चला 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 या खाली, चला या खाली या. आली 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 राधा आली. राधा खा, बघा कशी खात बसली लगेच. चल चल काना ये खाली. तुम्हाला माहितीच आहे कानाला आपल्यालाही बोलावंच लागते कधी पण. चल की, एखादा नवरदेव रुसत नाही आमच्या काना आहेत का बघा. चल म्हणल्याशिवाय येणार नाही. आता त्यांचं गुराळ चालू झालं, दोघं खाते आता. कोकोला देऊ आपण आता भात. आज पुरी गेल्या तर लक्ष्मी आईच्या पाया पडायला मंगळवारी म्हणून. मी नाही गेले, मला नव्हतं जायचं तर म्हणलं मी जाते शुक्रवारी. आता महिना संपत आहे आकाडाचं. आमच्याकडे जातात लक्ष्मी आईच्या पाया पडायला, तुमच्याकडे जातात का नाही सांगा. मी बघा घातला आहे ड्रेस, कसं दिसतोय मला ड्रेस तुम्ही सांगा कमेंटमध्ये. कधी कधी घालते मी. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद तुमचं. चला आता आपण कोकोला भात देऊ. कोको चल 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 चल, गरम भात खाते कोको. चल चल.
आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद म्हणा कोको, धन्यवाद म्हणा.